लग्न लागायला थोडा वेळ बाकी होता. नवरदेवाचा मूड अचानक बदलला आणि भर मंडपातून नवरदेव पळाला. लग्न लावायचं सोडून हा पठ्ठ्या नवरीला मंडपातच टाकून पळाला. चला तर मग जाणून घेऊया नक्की काय आहे ती घटना. अशी लग्नाची स्टोरी आपण पहिल्यांदाच ऐकत असाल. आपल्याला पहिल्यांदा ऐकल्यानंतर यावर विश्वास बसणार नाही, पण ही घटना सत्य आहे. सर्व पाहुणे मंडळी लग्न मंडपात लग्न समारंभासाठी आले होते. नवरीबाई देखील मांडवात नवरदेवाच्या येण्याची वाट पाहत होती. बराच वेळ झाला, नवरा काही मांडवात आला नाही याची शंका मात्र नवरीला आली. नवरदेव मंडपातून पळून गेल्याचं नवरीला समजताच ती बेचैन झाली. तिने नवरदेवाला शोधून आणण्याचा निश्चय केला आणि ती बाहेर पडली. तब्बल 20 किलोमीटर पाठलाग केल्यानंतर एका बसमध्ये तिने नवरदेवाला पकडलं आणि लग्न मंडपापर्यंत घेऊन आली. त्याच नवरदेवासोबत या नवरीचे लग्न लागले. हा थरार तब्बल 2 तास चालू होता. तसं सांगायला गेलं तर दोघेही मागील 2.5 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले होते. मात्र लग्नाची वेळ आल्यानंतर नवरा पळाला. मात्र नवरी देखील हट्टी होती. तिने त्याला पकडून आणलं आणि त्याच्याशीच लग्न लावलं. हा थरारक प्रसंग उत्तर प्रदेशमध्ये घडल्याचं समोर आलाय. त्यामुळे प्रेम प्रकरण जर करत असाल तर आपला जोडीदार त्या लायकीचा आहे की नाही हे सुद्धा तपासून घ्या, नाहीतर ऐनवेळी अशी फजिती होते. ही बातमी ऐकून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.